प्रेमळ भक्तांनो, आज हा बाळूमामांचा संदेश सुरू करण्यापूर्वी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गुरुमाऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. गुरुमाऊली म्हणतात, तू जगात कितीही धावपळ कर, कितीही पैसा कमव, पण माझं नाव मात्र कधी विसरू नको. प्रेमळ मित्रांनो, श्री संत सद्गुरू balumama हा उच्चार जरी तुम्ही केलात ना तर तुमचं मन स्थिर होतं. श्रद्धा ठेवा तुम्ही त्यांच्यावर. ते नेहमी सांगतात, ज्याच्या मनात खरी श्रद्धा आहे त्याला मात्र मी कधीच सोडणार नाही. भक्तांनो, संकट आले की काही लोक म्हणतात balumama ऐकत नाहीत, पण मित्रांनो, मी प्रत्येक श्वास ऐकतो. फक्त संयम हवा. वेळ आली की माझं वरदान तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणून तुझं एक एक पाऊल मी मात्र आता पाहतोय, म्हणून घाबरू नको. आज मी या संदेशाद्वारे तुझ्यासमोर आलोय, म्हणून तुला तुझा थोडा किमतीचा वेळ देऊन हा संदेश ऐकायचा आहे. माहितीये, जीवनात कधी कधी संकटे येतात, पैशांची टंचाई, आजार, कुटुंबात मतभेद, हे सगळं पाहिलं की मनुष्य मात्र खचतो आणि तसाच तू देखील खचलेला आहेस. पण मी तुला सांगतो, खचू नकोस, माझं नाव घे, धैर्य ठेव. लक्षात ठेव, वादळ कितीही मोठं असलं तरी शेवटी मात्र शांत होतच. तसंच तुझं दुःखही कमी नक्कीच होणार, कारण ते तर बारीक आहे. कारण काही काही जणांना याहूनही जास्त दुःख असतात, तरीही ते मात्र त्यांचं हसणं आणि नक्कीच आनंदी राहणं सोडत नाहीत. तसेच तू मात्र तुझं आनंदी राहणं सोडू नको, कारण मी आहे ना माझ्या प्रिय भक्ता. मी कधीही माझ्या कोणत्याही भक्ताला एकटं सोडत नाही. म्हणून पूजा केली, फुले वाहिली, नामस्मरण केलं, हे सगळं काही तर चांगलंच आहे. पण खरी पूजा म्हणजे फक्त आणि फक्त सेवा. तुम्ही एखाद्या भुकेलेल्याला अन्न दिलं किंवा अर्थात एखाद्या दुखी माणसाला धीर दिलात, एखाद्याला मदतीचा हात दिलास तर समज मला प्रसन्न तू केलंस. म्हणून मी सांगतो, भक्ताची खरी ओळख त्याच्या कृतीत असते. म्हणून मोठे दान नको, फक्त मनापासून सेवा करा, त्यातच माझं समाधान आहे. प्रेमळ बाळा, तुला वाटतं कधी कधी की आपल्यावर अन्याय होतोय, आपण एकटे आहोत, पण मी सांगतो तू एकटा नाहीस. तू चालताना, रडताना किंवा हसताना मी कायम तुझ्या सोबत असतो. आणि हो, फक्त डोळे मीट आणि माझं मनापासून नाव घे. तुझं वजन मी उचलतो, तुझ्या अश्रूंचं उत्तर मी तुला आशीर्वादाने देतो. मी आहे, सदैव आहे आणि तुझ्यासाठीच आहे. पण प्रेमळ भक्तांनो, या जगात काहीही शाश्वत नाही. पैसा, मान, प्रतिष्ठा हे सगळं एक क्षणभंगुर आहे. पण श्रद्धा, संयम, सेवा आणि भक्ती हेच तर खऱ्या जीवनाचं एक मोठं गुपित आहे. आणि हे अंगीकारा, मी आहे ना तुमच्या सोबत, काळजी अजिबात करू नका. म्हणून कायम लक्षात ठेवा, श्री संत सद्गुरू balumama हे कायम तुमचं रक्षण करतील, तुमच्या जीवनात आनंद देतील, तुम्हाला भरपूर गोष्टी योग्य देतील. फक्त तुम्हाला त्यांच्यावरती मात्र विश्वास ठेवायचे. मित्रांनो, श्री संत सद्गुरू balumama हा उच्चार तुमचं मन शांत करेल, संकट हलकी वाटतील. श्रद्धा असेल तर ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतात. ज्यांचं मन स्वच्छ आहे, ज्याची भावना खरी आहे, त्यांचं एकही शब्द ते मात्र वाया जाऊ देत नसतात. म्हणून तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांचे नामस्मरण मात्र करत चला. गुरुमाऊली म्हणतात, होय, आयुष्यात चढ उतार तर येतीलच. कधी धन मिळतं तर कधी ते निघून जातं, कधी सुख मिळतं तर कधी दुःख वाढतं, पण या सगळ्या स्थिर मात्र तुला राहायला शिकलं पाहिजे. वादळ येतं पण झाड जसं खंबीर उभं राहतं तसंच तुझं मन ठेव, संयम ठेव. संयम ठेवला की संकट कितीही मोठं असलं तरी ते तुझ्या पुढं मात्र टिकणार नाही, एवढं मात्र नक्कीच. म्हणून लक्षात ठेव, धावपळ करून फळ मिळत नाही. फळ मिळतं ते म्हणजे योग्य संयमाने आणि योग्य योजनाने आणि तसेच योग्य कामाने, योग्य कर्माने. म्हणून मी तुला सांगतोय, माझी खरी पूजा म्हणजे परोपकार, फुलं वाहणं, दीप लावणं, आरती करणं, हे सगळं तर योग्य आणि चांगलंच आहे. पण माझ्या प्रिय बाळा, जेव्हा दुसऱ्या लेकराची भूक तुला दिसेल, दुःख दिसेल आणि तो त्याला मदत तू करशील, तेव्हा मात्र नक्कीच मला खरी प्रसन्नता मिळेल. सेवा कर, एखाद्याला प्रेमाचे आता दोन शब्द बोल, एखाद्याला आशेची किरण दे, एखाद्याला हात देऊन उभं कर, हीच खरी नक्कीच माझी आराधना आहे. काही वेळा तुम्हाला वाटतं की आपण मात्र सध्या एकटे आहोत, आपल्यावर नक्कीच सगळं ओझं आहे, पण गुरुमाऊली म्हणतात, तू कधीही एकटा नाही. तू रडतो तेव्हा मी तुझ्या जवळ नक्कीच होतो. तू प्रार्थना करताय तेव्हा देखील मी तुझी ती प्रार्थना ऐकतो. तुला हरल्यासारखं वाटतं तेव्हा मी हात धरायला नक्कीच येतो. फक्त लक्षात ठेव, धैर्य मात्र तुला सोडायचं नाही. जग कितीही वाईट वाटलं अर्थात तरीही तू मात्र विश्वास ठेव स्वतःवर आणि माझ्यावरही. प्रिय मित्रांनो, मुक्ती म्हणजे काय? मुक्ती म्हणजे मनातील भीती संपणं. हो, मुक्ती म्हणजे दोष, मत्सर, राग सोडून देणं. मुक्ती म्हणजे स्वतःला ओळखणं आणि आपल्या आतल्या आतल्या अर्थात आत्म्याला अनुभवणं. तुम्ही धन, मान, कीर्ती शोधता, पण खरी शांती मिळते अंतर्मनातच. जेव्हा तुम्ही मन शांत करताना तेव्हा हे गुरुमाऊली प्रकट होतात, तेव्हाच खरी मुक्ती तुम्हाला मिळते. म्हणून श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, सेवा करा आणि मनात कायम तुम्ही तुमच्या शांतता आणा. ते सदैव नक्कीच आहे, तुमच्या प्रत्येक श्वासात आहे. म्हणून घाबरू नका आणि रडू नका. फक्त आणि फक्त गुरुमाऊलींचे तुम्ही निस्वार्थ मनाने नाम घेत चला. आणि हो, नक्कीच हे जग म्हणजे महासागर आहे. कधी वादळ येतात तर कधी शांत लाटा येतात. या महासागरातून पार जायचं असेल तर नाव मात्र हवी श्रद्धेची. श्रद्धा नसेल जीवन म्हणजे दिशा हरवलेलं जहाज. नक्कीच मी सांगतो, तुम्ही गुरुमाऊलींच्या नावावर विश्वास ठेवा, कारण हा मंत्र पुरेसा आहे. हा मंत्र तुमचं जीवन स्थिर करेल, मनाचं ओझं हलकं करतं. ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामांचे नाम. आणि हो, आजकाल मनुष्य अधीर झालाय. कुणाला पैसा पटकन हवा तर कुणाला मान पटकन हवा, कुणाला यश पटकन हवं. पण लक्षात ठेवा, जगात काहीही पटकन मिळत नसतं. फळ मिळतं ते फक्त योग्य वेळी संयमानं. जसं बी लावलं तर झाड लगेच नक्कीच होणार नाही, तसंच प्रार्थना केल्यानंतर फळ मिळायला देखील नक्कीच योग्य वेळ लागेल. म्हणूनच अधीर होऊ नका, संयम ठेवा, धैर्य ठेवा. वादळ येतात पण झाड मात्र उभी राहतात. आणि हो, तसंच तुम्हीही उभे राहा. म्हणून गुरुमाऊली म्हणतात, धैर्याने राहिलास तर माझी कृपा तुझ्यावर वर्षून पडेल. म्हणून तुम्ही अजिबात घाबरू नका, रडू नका, फक्त संयम ठेवा. आणि हो, एवढं मात्र नक्कीच, हा संदेश तुम्ही इतका वेळ देऊन संयमाने ऐकलात म्हणजे खरोखर तुमच्यामध्ये संयम ठेवण्याची शक्ती मात्र नक्कीच आहे. आणि हो, हीच संयम ठेवण्याची आणि मन एकदम शांत सकारात्मक ठेवण्याची शक्ती तुम्हाला नक्कीच पुढे घेऊन जाईल, एवढं मात्र नक्की. बाकी प्रेमळ भक्तांनो, हा संदेश जर तुम्ही पूर्ण वेळ देऊन ऐकलेला असाल तर नक्कीच धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये.